म्हणजे चाटे फॅमिली मधला हा एकमेव डॉन आहे.
घेऊन जावं लागले. मी म्हणलं चल आज मी चालवते म्हणलं.
मागण्यामध्ये मागणी
श्रावला मिरची गिफ्ट माझ्या.
मी. तर मित्रांनो नमस्कार, आपल्या आजच्या या दुसऱ्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण मगाशी सांगितलं की आपण माहूरला आलो होतो, रेणुका मातेचं दर्शन वगैरे सर्व घेतलं आपण आणि मुक्कामी आपण नाही का किनवटला आलेलो आहोत. आपले जे मोठे बंधू आहेत त्यांचं घर आहे या ठिकाणी, तर आपण त्या ठिकाणी थांबलेलो आहोत. आणि आज संध्याकाळी नाही का बाहेर मस्तपैकी छान असं जेवणाची मेजवानी आपल्यासाठी प्लॅन केलेली आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. कोण कोण आलेलो आहोत मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवतो. हे बघा, हे सगळी आमची गँग इथं आलेली आहे. ही आमची सिद्धी आहे, ठीक आहे. त्या आमच्या वहिनी साहेब, या दोघींना तुम्ही ओळखता, ठीक आहे. भाऊ सध्या तिकडे टेबलची अरेंजमेंट करत आहे, भाऊ आणि सोहम नाही का. कारण आम्हाला जर यायला थोडासा वेळ झाला आणि वेळेमुळे काय झालं आता की इथे गर्दी जास्त असल्यामुळे आता टेबल काही बुक नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवतो भाऊ तिकडे काय करत आहे. तो टेबलची अरेंजमेंट बघत आहे आणि हा जवळपास होत आलेली आहे. तर असं आम्ही मस्तपैकी बाहेर आता जेवायला आलेलो आहोत. तर इथे नाही का थोडं स्लायडिंग आणि नाही का झोका पण आहे. तर श्रावणीचा या ठिकाणी काय आपला मोह आवरलेला नाही स्लाइड करायचा. ते बघा. तर हे बघा या ठिकाणी आता बंधुराजे आपले आलेले आहेत. टेबलची अरेंजमेंट अजून मला वाटतं होती थोड्या वेळात. आणि इकडे हा सोहम, सोहमला तर तुम्ही सोहम लाजून राहिला.
हाय तर कर ना.
आ आ
तेवढा असा शांत बसलाय ना, तेवढा शांत
तेवढा शांत नाही आहे.
नाही आहे तो, नाही आहे, नाही आहे
नाही. फक्त
आंतरवेलीचे डॉन आहेत ते.
डॉन.
कॅमेरा कॅमेरा शाय वाटते.
म्हणजे चाटे फॅमिली मधला हा एकमेव डॉन आहे जो दोन चार जणांना तर आरामात उचलून फेकू शकतो.
उचलून फेकते.
पण आता कसं आहे, वडील सोबत आहेत ना, त्याच्यामुळे थोडं लाजावं लागणार आहे त्याला. हे बघा इकडे या दोघींचे फोटो काढून राहिलाय भाऊ. हा
नलाची जास्त क्लिअर येते छान. एक मिनिट, एक मिनिट बच्चा थांब. पनीर पसंत सांगा एक. दुसरं एक काहीतरी मागवा तुमच्या मनाने. हो, होत्या दोन भाज्या. स्टार्टर येते खाली एवढं काही.
सांगता काय सांगता काय सांगता
काय सांग, काय सांगा
तिथं सुद्धा सांगू लागली त्यांना, म्हणली माझ्यासाठीच घेतल्या म्हणली, पण थोडे दिवस मम्मीला चलवू देणार आहे.
हा
बरोबर आहे, तसाच कब्जा ठेवायचा. कब्जा
शिकवणार ते,
आ
गेला की भेटत नाही मग.
शिकवणार ती. हा
आम्ही शेतात शिकला होता, मामानं शिकवले होते आम्हाला.
हा
फिफ्थ सिक्स मध्ये होतो त्या टाइमला.
ना तुमच्या इथं ओपन प्लेसच आहे ना पूर्ण.
हो,
मग काय बघ, सायकल ज्याला येते त्याला येते गाडी, तिला तर काहीच येत नाही. दोनदा
पाडलं मी हेला, मी गाडी सोडून दिली सरळ सरळ आणि जाऊ दे म्हणलं, गाडी गेली तर
नाही
पण लागलं नाही का?
गेली, पण उभा टाक. नाही नाही नाही
लागलं नाही.
दगडावर
नाही, दगडावर गाडी अडकून गेली. आम्ही तो उभा टाकला सरळ. गेली तर गेली, गाडीच गेली.
एकदा माहिती आहे.
ये लय शिव्या खा दवा शिव्या.
नाही भाऊ, ऐका ना, मग मी ह्यांना त्या दिवशी तेच म्हणलं,
तुला काय म्हणलं, शिव्या खाऊ खाऊ गाडी.
हा
म्हणलं गुरुजी एवढे रागवायले ते चलवताना, आता गुरुजी हे गुरुजी बदलायचेच म्हणलं, आणि कुणाला तरी म्हणजे क्लास
हा
नाही,
लावायचा आहे,
नाही
मी 2 दिवस शिवा खाल्ल्या.
मला शिकवा म्हणून.
तिसऱ्या दिवशी ह्याला डबल सीट बसवलं आणि जंगलातून घरी आणलं शिव्या खाऊन.
हो
मी कालच खाल्लं त्यांच्यात.
हा शिव्या
काय नाही काय,
आणि एकदा काय झालं माहितीये का,
खाल्लं की बरोबर होतंय.
500 रुपयाचं पेट्रोल घातलं मी तुझ्यासाठी. 500 रुपयाचं पेट्रोल घातलं, 500 रुपयाचं पेट्रोल घातलं.
भाऊ ऐका, ह्यांनी इथून तर तिथपर्यंत नेलं, तिथून इथपर्यंत, त्याच्यातच ह्यांना वाटलं लागलं मी पळवावी गाडी एकदम.
हा ओपन प्लेस मध्ये आधी 2-4 राऊंड मारायचे, मग एकदा
तेवढ्या तिकडं तर गेलेच नाही.
भीती वाटते थोडीशी.
मी यांना घेऊन पडले होते. आमची छोटी कुत्री होती, तिला इंजेक्शन द्यायला घेऊन जावं लागले.
मग काल ह्यांना
मी म्हणलं चल आज मी चालवते म्हणलं, ह्यांना घेऊन बसला तिला.
तिने जंप मारला, गाडी सोडून देऊन मी पडली होती.
ह्यांना तिकडे पडलं, ती कुत्री तिकडे पळून गेली, मी गाडीला घेऊन अशीच.
नाही, मी काल पाडली, पण ते धरून उभा टाकले, म्हणजे तिला काही होऊ नये, नाही तर फर्स्ट डे.
येते एवढं काही हे नाही.
आम्ही सोडून द्यायचो आम्ही.
आमच्या गाडी नाही, आमच्या गाडीला तर ते स्टीलचे रॉड सुद्धा नाही, म्हणजे अशीच
बसवले का पाठीमागे साईड
नाही, ते त्यांनी दिलेत, त्या फ्री दिलेत.
ॲक्सेसरीज फ्रीमध्ये भेटल्या पूर्ण.
ते कोटिंग करून घ्या ना गाडीची, कलर जात नाही.
हो गाडी नाही नाही, कोटिंग करा गाडी.
करून घ्या, करून घ्या, स्क्रॅचेस पडलेले होत नाही,
क्रॅश वगैरे पडले ना तर मग ते कोटिंग असल्यामुळे होत नाही.
होत नाही.
पण अजून मागवून घ्या मग का मागवा की
आमचं ते
तर आता जेवणाची नाही का सुरुवात होणार आहे आणि त्याच्यापूर्वी नाही का स्टार्टर काहीतरी मागवलेलं आहे.
आपल्या घरचे पापड असेल
ते काय मागवले ते दाखवतो.
सुपर मार्केट कालच पॅकेट आणले मी, एवढंच आहे.
तर हे बघा, मस्तपैकी नाही का मसाला पापड या ठिकाणी मागवलेले आहेत.
तेच पण छान वाटायले.
आणि काय बुलेटचा आवाज आहे बाबा.
150.
मगाशी नाही का यांनी स्टार्टर काही मागवले होते, त्यातला आपण मसाला पापड खाल्ला आणि त्यानंतर पनीर 65 आला होता याच्यामध्ये, तो सगळ्यांनी नाही काही 5 मिनिटामध्ये मस्त करून टाकलेला आहे.
हा दोन दोन असलं तर हा तसली कांदाच का नाही याच्यात? ती कांदा का नाही?
आणि आता हा पकोडा आलेला आहे, प्याज पकोडा एक तिकडे पण ठेवला आहे.
हा हा पनीर पसंत नाही.
आणि आमचा जो सगळ्यात मोठा पैलवान माणूस आहे तो त्याने बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींची ऑर्डर केलेली आहे.
आणि हे बघ तंदुरा
आणि या जे दोघी जणी आहेत त्या आज याच विचारात पडलेल्या आहेत की काय आणि कसं मागवायचं आहे ते.
हा, प्याज पकोडा.
ठीक आहे, भाऊ आमचा खाण्यामध्ये मग्न आहे.
लसूण लसूण खात आहे
ठीक आहे, आणि श्रावला इकडे थोडं थोडं तिखट लागत आहे, त्यामुळे ते पाणी पिण्यामध्ये मग्न.
हे लसूण. श्रावला मिरची गिफ्ट मजा
मी वा वा वा, श्रावणीला मिरची गिफ्ट.
मिर्ची गिफ्ट है. आप देखो ये बहुत मीठी है किनोट की.
कसं कसं काय
होय, होय भाऊ, श्राऊ अंकलला नागपूरची माहितच नाही मिरची.
भिवापुरी मिरची.
श्राव, हे टेस्ट कर, हे तिखट नाही.
आज आपण नागपूरचं काय बघितलं का?
पावसाळा आणि नवरात्र. नवरात्राला खूप सुंदर होत.
भाज्या दोन किती की दाल फ्राय नको. दाल फ्राय.
आहेत. आता बघू ह्याच्यावरचा मेनू. मेनू किती वेळात येत.
आणखीन एक तास, एक तास.
आणि ते अगोदर स्टार्टर दिलतंय,
टाक
हा.
त्या वेळेला जेवायला येते.
तोपर्यंत काकडी,
हा
काकडी खा.
तोपर्यंत काकडी खाऊन पोट भरा थोडा, पोटाचा.
हो, तोपर्यंत काकडी खाऊन घ्या. वहिनीने डायरेक्ट लिंबूच
हे काकडी काकडी घे, मीठ टाक, लिंबू टाक.
लिंबू घे. लिंबू.
कांदा, मीठ आणि लिंबू लय टेस्टी लागते.
आम्ही जेजूरला जेवाय बसलो हा, तेव्हा खूप 17 जण ना आपण गेलतो, अशी सर्व्हिस लेट.
हा
काकडी काकडी.
ते देण्यात गेलं सुशन, सगळ्या काकड्या खाऊन घेतल्या. काकडी काकडी ए काकडी काकडी.
तर भावांनो, लई वेळ वाट बघितल्यानंतर नाही का शेवटी आम्ही मागवलेला जो मेनू होता तो मेनू आलेला आहे. आणि मेनू काय काय आहे ते मी थोड्या वेळात सांगतो तुम्हाला. त्यापूर्वी आपण नाही का पनीर 65, त्यानंतर पकोडे, मसाला पापड हे सगळं आपण खाऊन पस्तव केलेलं होतं. आणि जसं जेवण लागलं तसं मस्तपैकी सगळ्यांनी जेवण सुरू केलेलं आहे. जेवणामध्ये आपण नाही का मेथी मटर मलाई मागितली होती, काजू करी होती आणि त्यासोबतच दाल तडका आणि बाकी सगळ्या गोष्टी होत्या. आणि हे सगळं सुरू असताना नाही का सोहमनी मोबाईल घेतला आणि आमचा एक फोटो क्लिक करण्याचा तो या ठिकाणी मस्त असा प्रयत्न करत आहे.
हो, लहान तू ना, लहान तू आहेस ना, तुला कर लागेल ना पे.
हे लहान जे आहे ते तिला नियम आहे.
हा
हा, भाऊ देत नाहीत.
कसं मग?
आता कसं करायचं?
राव, काय काम करायला ठेवत नाही तर.
भांडे धुवायला ठेवतात.
आदिवासी एरिया आहे, आदिवासी एरिया आहे.
हा
नाही नाही, तू कॅल्क्युलेशन छान करते ना, कॅल्क्युलेटर घेऊन.
हो, मग तुला ते कॅल्क्युलेटर तिथं बसवायला लावते बघ.
बिलिंग करायला.
कसं करायचं मग? हा
ते बिल.
भाग जाणे का? तर मित्रांनो हे बघा, Rudra Dhaba and family restaurant Kinwat या ठिकाणी आपण मस्तपैकी आता जेवण केलं आहे. आणि ही पूर्ण चाटे फॅमिली मागे उभा आहे.
हाय बाय करा ना, पोट पोट झाले, पोट भरले थोडस.
हा सर्वांचे पोट टामटूम भरलेले आहेत नाही का?
हा, त्याच्यावर आता झोपायची तयारी.
त्याबरोबर हो, आता एकदम गुडूप झोप घेण्याची वेळ आलेली आहे. तर चला मित्रांनो, आत्ताचा व्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
नाही.